स्वतःचं अपयश दुसऱ्याच्या माथी कसं मारायचं हे शिकावं तर सत्ताधाऱ्याकडून. हा व्हिडिओ बघा तुमच्या लक्षात.
आज राज्याची बरबादी फक्त आणि फक्त शिक्षकांमुळे.
हा.
चांगलं शिक्षण न देता दर्जेदार शिक्षण. यांनी जर आता सांगितलं ना कळमकर साहेबांनी, काय सांगितलं की मुलं लग्न नाही आहे, ते सगळ्याला कारण हेच आहे.
हा.
चांगल्या गोष्टी न घडण्याचं कारण काय आहे? शिक्षक लोक बरोबर नाही सर. सगळ्या राज्यांनी जर ठरवलं समजा की आता आपल्याला क्राईम करायचा आहे, सगळ्यात शेवटी शिक्षक उरला पाहिजे की ज्यांनी म्हणावं नाही, या क्रिमिनल्सला मी सुधरावेल. आज दुर्दैवाने क्रिमिनलमध्ये सगळ्यात जास्त दुर्दैवाने प्रत्येक क्षेत्रात शिक्षक दिसून येतोय. जास्तीत जास्त गावागावामध्ये सगळे प्रॉब्लेम उभं करणारा शिक्षक येतोय.
प्लीज प्लीज तुम.
बघा, बंब म्हणत आहेत राज्याची बरबादी फक्त न फक्त शिक्षकांनी केली, पण राजकीय नेते काय करतायत? ते पुढे म्हणतायत की मुलांची लग्न होत नाहीत, बेरोजगारी वाढली वगैरे, याचं सगळ्यांचं कारण आहे ते म्हणजे शिक्षक. आता शिक्षकांनी मुलाचे लग्न करत फिरायचे का? लग्न न होण्याचं मूळ कारण आहे ते म्हणजे बेरोजगारी. आणि बेरोजगारी कशामुळे वाढली तर तुम्ही रोजगार उत्पन्नच करून दिला नाही त्या तरुणाला, तर बेरोजगारी वाढणारच. आणि बेरोजगारी वाढली त्यामुळं त्यांची लग्न होत नाहीत, कारण कुठलीही मुलगी बेरोजगारासोबत लग्न करणार नाही. ज्याच्याकडे आर्थिक परिस्थिती आहे, ज्याच्याकडे नोकरी आहे चांगली, त्याच्यासोबतच लग्न करणार. आणि त्याची निर्मिती तुम्ही करत नाही, त्यामुळं बेरोजगारी वाढली. आणि त्याचं खापर तुम्ही फोडताय कोणावर? शिक्षकावर. आता शिक्षकांनी त्यांना रोजगार द्यायचा आहे का? रोजगार देण्याचं काम हे सरकारचं असतंय सर, त्याची निर्मिती करणं हे काम सरकारचं असतंय आणि त्याचं खापर तुम्ही शिक्षकावरती फोडताय. अरे जिभेला थोडं तरी हाड पाहिजे तुमच्या रे बंब साहेब. तुम्ही सगळीच कामं जर शिक्षकाकडून करून घेणार आहात, शिक्षण सोडून 158 कामाची यादी तुम्ही शिक्षकाला देताय आणि त्यानंतर शिक्षकांनी आता मुलांची लग्न सुद्धा लावून द्यायची. शिक्षकांनी त्यानंतर ते पुढे म्हणतायत की क्राईम रेटमध्ये सगळ्यात जास्त पुढे शिक्षक आहेत. क्राईम रेट वाढलाय तो शिक्षकामुळे वाढलाय आणि शिक्षकांनी असं ठरवलं पाहिजे की सगळे जरी क्राईममध्ये उतरले तर सगळ्यात शेवटी हा शिक्षक पाहिजे. अरे सगळेच क्राईम रेटमध्ये उतरलेले आहेत, शिक्षक सगळ्यात अजूनही मागच आहे. कारण क्राईम रेटमध्ये सगळ्यात पुढे अव्वल स्थानी नाव येते ते म्हणजे राजकीय नेत्यांचं आणि त्यांच्या चेल्यांचं. तुमच्या आसपास फिरणारे जे काही तुमचे चेले आहेत ते सगळ्यात जास्त क्राईम रेटमध्ये जास्त आहेत. त्यांच्या नावावरती किती किती केसेस आहेत पाहिलं तर डोकं चक्क होऊन जातं. काही येवन राजकीय नेते सुद्धा असे आहेत की त्यांच्या नावावर सुद्धा अगदी वेगवेगळ्या केसेस आहेत. मला समजत नाही बंब साहेबांनी सगळं खापर हे शिक्षकावरतीच फोडायचं ठरवलंय. शिक्षकांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं हे त्यांचं काम आहे. कारण यांची या राजकीय नेत्यांची सगळ्यांचीच, मी म्हणत नाही या सत्ताधाऱ्यांचीच, सगळ्यांचीच राजकीय नेत्यांची मुलं ही बाहेरच्या देशात शिकतात, अगदी चांगलं शिक्षण घेतात आणि इथं जरी भारतात शिकली असली तरी प्रायव्हेट स्कूलमध्ये चांगल्या टॉपच्या शाळेमध्ये शिकतात, त्यांची फी लाखोत करोड फी आहे, अशा शाळेमध्ये शिकतात. सामान्य माणसांसाठी एकच शाळा उरलेली आहे ती म्हणजे प्राथमिक शाळा आणि त्याच शिक्षकांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं काम हे बंब त्या माध्यमातून करतायत. कारण असं केलं सगळं खापर म्हणजे क्राईम रेट, मुलांचे शिक्षण वगैरे, मुलांचं शिक्षण, बेरोजगारी, त्यानंतर त्यांची लग्न, ही शिक्षकामुळं होत नाहीत असं एकदा बिंबवलं समाजात म्हणजे ती शाळा बंद पडायला वेळ लागणार नाही. आणि नंतर आपल्या प्रायव्हेट ज्या शाळा आपल्या बगल बच्चांच्या आहेत, ज्या राजकीय नेत्यांच्या प्रायव्हेट शाळा आहेत, त्या अगदी थाटामाटात अजूनही चालल्या पाहिजेत असं यामागचं षडयंत्र असू शकतंय. कारण सगळ्या शिक्षकांना, एक दोन शिक्षक खराब असतील, एक मी म्हणतो की 10% शिक्षक खराब सुद्धा असतील, पण त्यामुळं सरसकट 100% सगळ्या शिक्षकांना तुम्ही एका पायरीवरती नेऊन ठेवताय की त्यांच्यामुळं क्राईम रेट वाढला, त्यांच्यामुळे बेरोजगारी वाढली, त्यांच्यामुळे जर लग्न थांबत असतील मुलांची, अरे काय याला कुठंतरी थोडं तरी लॉजिक आहे का? आणि जर ते क्राईम रेट वाढत असतील तर 100% जर राजकीय नेते बघायला गेलं तर त्यांनी काय केले, जातीय द्वेष, धार्मिक द्वेष ह्या देशामध्ये पसरवून अराजकता माजवून तुम्ही काय करताय, त्या जातीय द्वेषावरती, धार्मिक द्वेषावरती राजकीय पोळ्या भाजताय. आणि जाते कोण कोर्ट कचेऱ्यामध्ये, जाते कोण सजा काटायला, तर गरिबांचं पोरगं. त्या पोरांना जर सतरंजाच उचलायचे तुमच्या, त्याला आयुष्यभर त्यांच्या हाती काय लागलं नाही. बेरोजगारी खडी वाढवली आहे तुम्ही, तुमच्या मागे फिरणारे बगल बच्चांनी, कारण तुमच्या मागे फिरणारा फक्त मोकळा झेंडा धरून फिरणारा कार्यकर्ता हवाय, त्यासाठी वाढवले आहेत तुम्ही. आणि याचं खापर फोडताय तुम्ही कोणावर, शिक्षकावरती. अरे खरं तर त्या मागे फिरणाऱ्या सतरंजी उचलणाऱ्या कार्यकर्त्याला सुद्धा लाज वाटत नाही म्हणून तो तुमच्या मागे फिरतोय. कारण आईबापाची परिस्थिती कशी असताना त्या साहेबाला आईबापात घरात आईबापाला कधी बापाला कधी बाप म्हणून मायानं म्हणला नाही किंवा आईला कधी मायानं मानाचं स्थान दिलं नाही, पण तुमच्या तिथे येऊन तो पाया पडतोय. खरं तर लाज वाटायला पाहिजे त्या राजकीय कार्यकर्त्याला, स्वतःला कार्यकर्ता म्हणून घेणाऱ्या त्या कार्यकर्त्याला सतरंजी उचलणार आहे. कारण साहेबाचा बॅनर चौकात लावायचा आहे तर तिथं कुठं गरीबाचा सामान्य कार्यकर्ता, साहेबाचा बर्थडे करायचा आहे तिथं केक आणायला कोण, तिथं सगळं करायला कोण, बॅनरबाजी करायला कोण, स्टेज करायला कोण, सामान्यांचा कार्यकर्ता, तो सतरंजी उचलणार. त्यानंतर साहेबाचं कुत्रं फिरवायचं आहे कोण, तोच कार्यकर्ता. साहेबाच्या पोराला शाळेला न्यायचं आहे, शाळेतनं आणायचं आहे, तिथं कोण, तोच कार्यकर्ता. साहेबाच्या लहान मुलाला ह्यो भैया साहेब साहेब म्हणणार, तोच म्हणणार. आणि याला स्थान काय, अरे चपलीपाशी स्थान याचं, कार्यकर्ता. की साहेबाला कोणी काय म्हटलं, कुठल्या विरोधी पक्षा नेत्यानं असो किंवा कुठल्या विरोधकाच्या नेत्यानं कोणी काय म्हटलं, त्यांच्यात फक्त तोंडातोंडी बाचाबाची होते आणि मार खातोय कोण आणि मारतोय कोण, सामान्य कार्यकर्ता. तो एकमेकात भिडतोय, माझ्या साहेबाला असं म्हटलं आणि तू माझ्या साहेबाला असं म्हटलं, आणि त्याच्यावर केसेस आणि त्याच्यावर केसेस, आणि ते सोडवायला मग नंतर पुन्हा साहेब. त्यामुळं तुम्ही सोडवताय हे माहीत आहे, तुमच्या हाताखाली पोलीस प्रशासन तुम्ही घेऊन त्याचा पाहिजे तसा काम करताय. पोलीस प्रशासनाला जर तुम्हाला एवढंच वाटतंय ना क्राईम रेट आपल्या भारताचा वाढलाय किंवा सगळ्यात जास्त क्राईम रेट झालाय वगैरे, तर पोलीस प्रशासनाला खुली सूट द्यावी, त्याच्यावरचा राजकीय वरदहस्त काढून घ्यावा. बघा पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीनं अगदी चांगल्या पद्धतीनं काम करेल. क्राईम रेट 2 ते 3 महिन्यात पोलीस प्रशासन शून्यावरती आणून ठेवेल. पण नाही, तुम्हाला ते करायचं नाही, कारण तुमच्या कार्यकर्त्यांना असं काहीतरी गुंडागिरी केलेली असते की तुमच्या नाव होण्यासाठी त्याला सोडवून आणायचं असते, त्यासाठी तुमचं त्याच्यावरती वरदहस्त पाहिजे. आणि ते सोडवून आणल्यानंतर कार्यकर्ता भांडणं करतोय आणि ते सोडून येताना त्याची मिरवणूक जी निघते, अरे बाबा बाबा, मग काय साध्य करताय नेमकं तुम्ही? त्याचा सत्कार होतो, जो भांडणं केलेला कार्यकर्ता ज्याच्यावरती केसेस पडल्या मोठे मोठे, त्यांचे सत्कार होतात नंतर. काय नंतर मागच्या पिढीनं दुसऱ्या पिढीनं काय आदर्श घ्यायचा? जी पिढी तुमच्याकडे बघते, तुमच्या कार्यकर्त्याकडे बघते, त्या छोट्या छोट्या मुलांनी त्यांच्याकडून काय आदर्श घ्यायचा की काय नाही, काही जरी केलं तरी सत्तेत असणारे असो किंवा नसणारे असो, राजकीय नेते हे आपल्याला सोडवून आणतात. मग तुम्ही कोणाचा मर्डर केला तरी चालतं, असं त्यांच्या मनावरती बिंबतंय. त्यामुळं जे काही 7वी 8वी 9वी 10वी पर्यंतची जी काही 18 वर्षाच्या आतली पोरं जी क्राईम रेट वाढलाय, त्यांची स्टेटस वगैरे कधी जर बघितले ना, 302 वगैरे त्यांना किरकोळ वाटते, त्यांना 302 वगैरे हे कलम सुद्धा माहीत झालेत. आणि कुणाच्या तरी राजकीय वरदहस्त पाहिजे म्हणून ते नंतर तुमचे कार्यकर्ते परत बनतात की काय नाही, शाळा शिकून काय नाही. कारण मुळात जो काही नेता बनलेला आहे मोठा, जो काही नेता मोठा झालाय ना, त्याचंच मुळात शिक्षण काय नसते. अरे अंगठा बहादर नेते झालेत, मंत्री झालेत, आमदार झालेत, खासदार झालेत, सरपंच झालेत, मुख्यमंत्रीपर्यंत झालेत. मग त्याला एकच कळतंय की बाबा काय जरी नाही शिकलं तरी चालतंय, कारण राजकीय कुठल्या तरी नेत्याचा पदर धरून जरी वर गेलं तर आपण लय वरपर्यंत जातोय. आणि राजकीय नेता म्हणजे असं काय हो, जनतेला सुद्धा एक खुमखुमी चांगली आल्या. काय झाले, जो भांडणं चांगली करतोय, ज्याला बोलण्यात दम आहे, ज्यानं चार चौघांना फटकावले, चांगल्या चार चौघांना फटकावले या, आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आलाय, बाहेर आल्यानंतर चांगली मुलाखत काढली, चांगली मुलाखत दिल्या, त्याला 4-5 न्यूज चॅनलनं मोठा केलाय, त्याची वरात निघाल्या, त्याला नंतर मोठ्या एखाद्या आमदार, खासदार, मंत्र्यांना त्याच्यानंतर शाल श्रीफळ देऊन सत्कार केलाय, लय भारी भांडणं केला, आमच्या पक्षाचं नाव रोशन केला, असं होतंय. मग ही पोरं शाळा सोडायचं शिकायचं सोडलं, बोंबलं कार्यकर्त्याच्या मागं, हे काढली पुंगळी बुलेटची, हे काढली यामाची पुंगळी, काढली स्प्लेंडरची पुंगळी, फिरते पंगाट निवांत नेत्याच्या मागं. खरं शिक्षण तुमच्यामुळे मिळत नाही त्या पोराला, कारण तुम्ही अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना असं वरदहस्त असतं तुमचं, त्यांना एक सामावून घेताय, कारण तुम्हाला तुमचा पक्ष असो, तुम्हाला तुमची राजकीय कारकीर्द चालवायची असते. कारण सामान्याने तुमच्यापर्यंत विचारायला आलं तर त्याचं तोंड कोण गप करणार आहे? तो तुमच्या खाली असणारा गुंड, जो कार्यकर्ता जो आहे ना, त्याला सांगताय आज कर रे ह्याचा निकाल लाव, ह्याचा काय असेल बघू. असं सगळं होत असतंय. आणि त्यामुळं मुलांच्या मनात सुद्धा तेच बसले, नाही शिकलं तरी चालतंय, आपण का कुठला सरपंच, आमदार, खासदार बिजदार तर होऊन जाईल थोडा स्ट्रगल केला तर, आणि साहेबासाठी दोन चार रट्ट खायचं, दोन चार दुसऱ्याला रट्ट द्यायचं, मनानं साहेबाच्या जवळचा होतो. ह्याच्यामुळं क्राईम रेट वाढलाय. आणि तुम्ही म्हणताय शिक्षकांना क्राईम रेट वाढवला, सगळ्यात आधी क्राईम रेट पसरवलाय तुम्ही, आणि तुम्ही तुमच्या स्वतःचं खापर एवढं सगळं उजवून, एवढी सगळी गु घाण करून निस्तारायचं कोणी शिक्षकानं, काम केलं कोणी शिक्षकानं, की क्राईम रेट वाढवला कोणी शिक्षकानं? अरे थोडं तरी जनाला नाही म्हणाला तरी लाजा. अरे ते शिक्षक काम करतायत, त्यांचं खच्चीकरण करू नका, कारण सामान्यासाठी उरली तेवढी एक शाळा आहे प्राथमिक शाळा, तेवढी करू द्या आणि आमच्या सामान्यांची पोरं तिथं शाळा शिकू द्या. बंबसाहेब एवढं उपकार होतील तुमच्यावर. आणि तुम्हाला जर खरंच तसं वाटत असेल क्राईम रेट त्यांच्यामुळे वाढलाय, तर सत्ता तुमच्या हातात आहे. जो शिक्षक चांगलं काम करत नाही काढून टाका ना त्याला, कशाला बेरोजगारी एवढी वाढल्या, नवीन भरती करा, पण कारण देऊन काढून टाका. नाही तर तुम्हाला शिक्षक जो काही सत्तेच्या विरोधात बोललाय त्याला फक्त काढायचा असलंच दुसरे असं षडयंत्र काय करू नका, कारण तुमचं तसली षडयंत्र लई चालते.
तुम्हाला त्या षडयंत्रात लय मजा येते. हे जे जिरो ते जे जिरो, ह्यालाच खरं राजकारण म्हणते आणि ही जिरवाजिरवी तुम्ही आता शिक्षण क्षेत्रात सुद्धा आणल्या. कारण तुम्हाला प्रायव्हेट शिक्षण जी आहे, प्रायव्हेट जी खाजगी शाळा आहेत त्या सगळ्या नेत्यांच्या, त्यांच्या बगलबच्च्यांच्या, त्या तुम्हाला जगवायच्या म्हणताना नाही, तुम्हाला ह्या शाळा बंद पडायसाठी तुम्हाला अशा बंद पडत नाही तर त्यांच्यावरती असं खापर फोडायचं, एक नेरेटिव्ह सेट करायचा, सामान्य जनतेतून प्राथमिक शाळा ही निघून गेली पाहिजे, प्राथमिक शाळा किती घाण आहे, तिथनं क्राईम रेट वाढतोय असं सामान्य जनतेमध्ये पसरवायचं आणि त्यानंतर त्या माणसाने सामान्य जनतेनं त्या शाळेत न घालता इकडं कर्ज काढून प्रायव्हेट शाळेमध्ये पोरं शाळा घातली पाहिजे. का तर ती शाळा बाद आहे. हे ठरवणार कोण? तुम्हीच. शाळा सरकारच्या, शाळा बाद आहे ते पण ठरवणार सरकारच. अरे जर सरकारच शाळा सरकारी शाळा बाद आहे म्हणत असतील तर सरकारने त्या शाळा सुधारवायच्या कधी? ही तुमची जिम्मेदारी आहे आणि तुम्ही सांगताय ते शिक्षकांनी केलं पाहिजे. अरे लाजा वाटायला पाहिजे त्या. तुमचे जे बंबाबद्दलच्या प्रतिक्रिया असतील त्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.